नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहत आहात Chhapa Kata. आज 14 एप्रिल, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या खास दिवशी आपण जाणून घेणार आहोत बाबासाहेबांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात दिलेलं प्रेरणादायी योगदान आणि भाषिक राज्यरचनेबाबत त्यांची ठाम भूमिका. त्यांच्या विचारांनी मराठी माणसाला कशी दिशा दिली हे आज आपण समजून घेऊयात. चला, सुरुवात करूया. मित्रांनो, 1950च्या दशकात संयुक्त महाराष्ट्राचा लढा जोरात सुरू होता. मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र राज्य आणि मुंबईसह एक महाराष्ट्र ही मागणी तीव्र झाली होती. पण मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं ठेवण्याचे अनेक प्रयत्न झाले. अशा काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठी माणसाच्या हक्कासाठी ठामपणे आवाज उठवला. त्यांचं योगदान इतकं मोलाचं आहे की ते आजही आपल्याला प्रेरणा देतं. संयुक्त महाराष्ट्राच्या सुरुवातीच्या काळात कॉम्रेड डांगे, SM Joshi, Acharya Atre आणि संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांनी दिल्लीत बाबासाहेबांची भेट घेतली. त्यांनी या लढ्यासाठी बाबासाहेब आणि त्यांच्या अनुयायांचं सहकार्य मागितलं. यावर बाबासाहेबांनी खणखणीत उत्तर दिलं, माझा शेड्यूल कास्ट फेडरेशन संयुक्त महाराष्ट्र समितीच्या पाठीशी जिब्राल्टरच्या खडकासारखा उभा राहील. मित्रांनो, हा विश्वासच इतका प्रेरक होता की त्यामुळे लढ्याला नवं बळ मिळालं. इतकंच नाही तर मुंबईतील बाबासाहेबांचं निवासस्थान राजगृह हे समितीच्या बैठकीचं केंद्र बनलं. या बैठकींना प्रबोधनकार ठाकरे यांच्यासारखे दिग्गजही हजर असायचे. बाबासाहेबांनी केवळ शब्दांनीच नाही तर कृतीतूनही या लढ्याला पाठिंबा दिला. 14 ऑक्टोबर 1948 रोजी त्यांनी धार कमिशनला निवेदन सादर केलं. या निवेदनात त्यांनी मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र राज्याची मागणी केली आणि मुंबई हा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग कसा आहे याचं सविस्तर विवेचन केलं. त्यांचं हे विवेचन Maharashtra as a linguistic province या पुस्तकात वाचता येईल. बाबासाहेबांचे हे विचार इतके मार्मिक होते की त्यांनी विरोधकांचे सारे तर्क खोडून काढले. मित्रांनो, त्या काळात असा तर्क मांडला जात होता की मुंबईत मराठी भाषिकांबरोबरच गुजराती आणि इतर भाषिकही आहेत, त्यामुळे मुंबई महाराष्ट्राचा भाग होऊ शकत नाही. या तर्काला बाबासाहेबांनी सडेतोड उत्तर दिलं. ते म्हणाले, मुसलमानांनी भारतावर आक्रमण केली तरी हिंदू मुसलमानांची मूळ ओळख पुसली गेली नाही. तसंच मुंबईत इतर भाषिकही आले आहेत तरी मुंबईची मराठी ओळख कधीच बदलणार नाही. त्यांचं हे विधान म्हणजे मराठी अस्मितेचा विजय होता. त्यांनी स्पष्ट केलं की मुंबई ही मराठी माणसाची आहे आणि ती राहीलच. दुर्दैवाने 1956 मध्ये बाबासाहेबांचं निधन झालं, पण त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन दादासाहेब गायकवाड, बॅरिस्टर BC Kamble यांच्यासारखे नेते लढ्यात उतरले. बॅरिस्टर कांबळे यांनी विधानसभेत आंदोलकांवर होणाऱ्या पॉलिसी कारवायांवर प्रश्न उपस्थित करून मोरारजी देसाईंना जेरीस आणलं. अखेर 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. हा विजय बाबासाहेबांच्या विचारांचा होता, मराठी माणसाच्या एकजुटीचा होता. मित्रांनो, आज पुन्हा एकदा मराठी माणूस आणि मराठी भाषा दुय्यम स्थानाला ढकलली जात आहे. अशा वेळी बाबासाहेबांचं योगदान आपल्याला आठवण करून देतं की मराठी माणसाने एकत्र यायला हवं, जातीच्या भिंती तोडून आपली अस्मिता जपायला हवी. बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलंय की लढा हा केवळ हक्कांसाठी नाही तर स्वाभिमानासाठी आहे.
आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण शपथ घेऊया, मराठी म्हणून एकत्र येऊया, आपल्या भाषेला, संस्कृतीला वैभव प्राप्त करून देऊया. बाबासाहेबांचं स्वप्न, मराठी माणसांचं स्वप्न आपण पूर्ण करूया. हा लढा आपल्या रक्तात आहे, तो कधीच थांबणार नाही. मित्रांनो, बाबासाहेबांच्या या प्रेरणादायी योगदानाला सलाम. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हो, छापा काटा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या कहाणीसह. धन्यवाद.